फक्त एकच विचार घेऊन जा. माझ्या इथे बसलेल्या माता बहिणीनं आणि दादांना, माझ्या बापासमान तुम्ही आहात, भावासमान आहात, इकडे आई समान आहात, बहिणी समान आहात. एकच विचार घेऊन जा, चांगले विचार घ्या, सकारात्मक राहा. हे जीवन परत परत नाही. आनंदी जीवन जगा, हसा खेळा, पण शिस्त पाळा. आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वांचं सौभाग्य हे आयुष्यभर टिको. शेवटी जाता जाता अशा काही गोष्टी त्या सांगून जाते तुम्हाला. जन्म घेऊन कित्येक नाते जोडलेस तू. स्त्री बघा बरं का कशा कशासाठी लढते, पण एकदम साधा सरळ जीवन जगा. जन्म घेऊन कित्येक नाते जोडलेस तू, जन्म देऊन कित्येक नाते निर्मिलेस तू. रडू नकोस, रडू नकोस स्त्री जन्मा तुझी कहाणी म्हणून तू, शोध घे स्वतःचा एक नवी कहाणी लिही तू. घर घर आणि करिअर तारेवरची कसरत करतेस तू, एकविसाव्या शतकातील सुपर वुमन तू. रक्षण आरक्षण हे आक्रोश सोड तू, कर्म करत राहा, फळाला पात्र होशील तू. विधात्याची विधात्याची नवनिर्माणाची कलाकृती तू, एक दिवस तरी स्वतःच्या अस्तित्वाचा जग तू. चल उठ, चल उठ, यशाच्या शिखरांची साथ तुला. स्त्री म्हणून जन्मलीस, स्त्री म्हणून जन्मलीस, व्यक्ती म्हणूनही जग तू. स्त्री ही क्षणाची पत्नी असते, परंतु अनंत काळाची माता असते. कोमल है, कोमल है पर कमजोर नहीं, शक्ति का नाम ही नारी है. सबको जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है. सर्व तमाम माझ्या स्त्री महिलांना आजच्या दिवसाला सॅल्यूट करते. आणि आजचा स्त्री धर्म असाच टिकून राहावा, परंपरेनुसार असेच कुटुंब टिकून राहावे, म्हणून ज्यांच्यामुळे आज आपले कुटुंब टिकून आहे अशा आपल्या पतिदेवांना, आपल्या भावांना, आपल्या पित्यासमान सर्वच पुरुषांना देखील एक सॅल्यूट करते. आणि आजच्या दिवसातून हे जे व्याख्यान आयोजित केलेलं आहे, हा कार्यक्रम आयोजित केला आहे, खरं तर आयोजकांचे, नियोजकांचे, तुम्हा सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करेल. आणि खऱ्या अर्थाने आज ज्यांच्या माध्यमातून मी तुमच्या समोर उभी आहे, अर्चनाताईला कोण ओळखतंय नाही ओळखत, पण खरंच माझ्या वडिलांसमान असणारे असे अशोक दादा शेळके यांच्या माध्यमातून आज मी उभी आहे. त्यांना मला ऐकायचं होतं. खरं तर सांगण्यासारखं खूप असतं, विषयही खूप असतात, वेगळ्या माध्यमातून कीर्तन वेगळे होतात, प्रवचन वेगळे होतात, व्याख्यान वेगळे होत असतात, परंतु विषयाला धरून काही गोष्टी बोलाव्या लागतात. म्हणून जे काही तुमच्या समोर सांगितलं गेलं असेल त्यातून खऱ्या अर्थाने चांगलं घरी घेऊन जा. आणि मी तुमचे सर्वांचे आयोजक, नियोजक तसेच काकांचे दादांचे शुभांगी, तुमच्या परिवारातील, तुमच्या कॉलनीतील एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. तरुण तडफदार मुलगी आहे, शिकलेली आहे. तिचं कौतुक, तिचं नाव मी मुद्दाम घेईन. जर एखादी व्यक्ती किंवा तरुण मुलगी किंवा कोणीही असू द्या, जर समाजात जर पुढे जात असेल तर तिला सपोर्ट करा, नावे ठेवू नका. मला वीस वर्षाचा अनुभव आहे. लग्न झाल्यापासून माझ्या पतिदेवांनी मला सपोर्ट केला. माझा मुलगा साक्षीला आहे, आज एकोणावीस वर्षाचा मुलगा आहे. घरातून सपोर्ट असतात, पण आजूबाजूचे लोक समाजामध्ये जगून देत नाही, नावं ठेवतात. आजही काही महिला बघितल्या मी, सकाळीच गप्पा गोष्टी ऐकत असताना दोन महिलांच्या गप्पा ऐकल्या, सांगून जाईल. एक बाई दुसऱ्या बाईला काय म्हणत होती, ऐका, तुमच्या तुमचे नाव किती पुढे केले जातात, ऐका, हे माय नवऱ्याला पटत नाही, ते माय नवऱ्याला पटत नाही, पटत नाही हिला, पण नाव कोणाचं पुढे केलं जातं? नवऱ्याचं. मग एक बाई दुसऱ्या बाईला काय म्हणते बरं का, बाई माझ्या नवऱ्याला नाही आवडत, माझ्या पतींना नाही आवडत महिलांनी बायकांनी जॉब करणं, नोकरी करणं, आणि कशाला एवढी मेहनत घ्यायची, माझा नवरा भरपूर कमवतो, भरपूर प्रॉपर्टी आहे, कशाला जॉब करायचा. मग दुसरी लगेच तिला सपोर्ट करत होती, ती म्हणे हा ना, घर मॅनेज करणं म्हणजे फक्त जॉब करणे हो. अहो मला त्यांच्या विचारांची कीव येत होती, कीव. अहो नोकरी करणे म्हणजे फक्त आर्थिक मदत आहे का? फक्त पैसा कमवणे आहे का? कमाई हा आपला अभिमान असला पाहिजे, फक्त आर्थिक मदत नाही. जी व्यक्ती नोकरी करते तिची मजबुरी असते. नवे नवे मजबुरीच नाही, फक्त पैसा कमवणे म्हणजे नोकरी करणे नव्हे. घरच्या कुटुंबाचा अभिमान ती असते. काय अभिमान असते की तिला पत्नी, सून या पलीकडचं जग तिला माहिती असतं. माझी कमाई हा माझा अभिमान आहे, कारण का माझ्या आई वडिलांनी जर माझ्या शिक्षणासाठी जर एवढे कष्ट घेतले तर मी त्या कष्टाचं चीज केलं पाहिजे आणि कमवलं पाहिजे. माझी कमाई माझ्या बहिणीसाठी प्रेरणा आहे. माझी कमाई माझ्या वैचारिक पातळीचा पाया आहे. कमवणं म्हणजे पैसे, फक्त पैसे मिळवणं नाही. नोकरी करणं म्हणजे फक्त पैसे कमवणं नाही, तर इतरांसाठी नाही, स्वतःसाठी जगलं पाहिजे, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं पाहिजे. आणि आई वडिलांनी दिलेल्या शिक्षणासाठी, सासू सासऱ्यांनी आपल्याला बाहेर समाजाची ओळख करण्यासाठी दिल्यासाठी स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. आणि मग बघा, स्त्री स्त्रीला खेचत असते, खेचाखेची करू नका, मागे वळू नका. एखादी स्त्री जर समाजात जात असेल तर तिला नावं ठेवू नका, तिची बदनामी करू नका. ती किती सहन करते ना, याच्यावर फोकस करा. तिच्या चारित्र्यावर कधीच संशय घेऊ नका, कधीच नाही. कारण का ती का करते, त्याच्या मागचा उद्देश, हेतू हे विचारात घ्या. जरी तुम्हाला गरज नसेल पैशाची, जरी तुमच्या नवऱ्याजवळ प्रॉपर्टी भरपूर असेल, तुमच्या नवऱ्याला पगार जास्त असेल, पण जी शिक्षणासाठी तिच्या घरातून जर प्रतिसाद मिळतोय, ती जर लेडीज महिला जर पुढे जात असेल तर तिला प्रेरणा द्या, नाव ठेवू नका. कोणी असेल. आणि मला अभिमान आहे की असो माझ्या पावलावर पाऊल ठेवून आज नाही उद्या या ठिकाणी शुभांगी बोलेल. आज तुमच्या कॉलनीत मला उभं केले ना, आज या ठिकाणी एक ना दिवस शुभांगीचं व्याख्यान होईल, शुभांगी बोलेल. बोलू द्या. तुम्ही तुमच्या मुलींना प्रेरणा द्या, तुम्ही तुमच्या मुलांना प्रेरणा द्या आणि उभं करा. काही बिघडत नाही. जो पुढे जातोय ना त्याला पुढे जाऊ द्या, मागे खेचण्याचा प्रयत्न कधीच करू नका. स्त्री ह्या गोष्टी जास्त करून करत असते, पार हात जोडून विनंती करते, इथून नाही पार इथून करते कोपरापासून. नका करू असं. कधीच स्त्रीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू नका. तिचं चरित्र बघा किती सुंदर असतं. आपणही एका माय माऊलीच्या पोटी जन्म घेतलेला आहे, आपणही एका मुलीला जन्म दिलेला आहे, आपण देखील एक महिला आहोत, आपण देखील एक स्त्री आहोत, ती देखील एक स्त्री आहे. पुढे जाऊ द्या आणि समाजामध्ये नक्कीच चांगलं कार्य करा. पुनश्च एकदा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते, माझ्या वाणीला पूर्ण विराम देते. पुन्हा एकदा आपण घोषणा देऊ आणि संपूया. चला, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता महासाहेब जिजाऊ की, भारत माता की, हर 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 हर. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
खूपच छान डॉक्टर अर्चनाताई आहेर.